अगदी रसरशीत आणि बघू किती शायनी असे गुलाबजाम ट्रान्सपरंट असले आणि अगदी दिसत आहेत. असे जर गुलाबजाम पण तुम्हाला बनवायचे असतील तर अगदी सहज सोपे बनवू शकतात. अगदी आतपर्यंत पाक मुरलेले असे गुलाबजाम जर तुम्हाला बनवायचे असतील तर रेसिपी नक्की बघा. हे आहेत instant gulabjam. इन्स्टंट मिक्स जे आपल्याला मिळतं दुकानामध्ये, त्यामध्ये हे गुलाबजाम मी बनवलेले आहे. त्याच्या अगोदर मी खव्याचे गुलाबजामाची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. बरं, ते तर खूप छान होतातच, परंतु जर आपल्याकडे खवा उपलब्ध नसेल तर असे इन्स्टंट मिक्स पीठ आणून आपण गुलाबजाम बनवू शकतात आणि खूप छान असे गुलाबजाम तयार होतात. हे कसे बनवायचे, अगदी परफेक्ट कसे होण्यासाठी काय करायचे हे मी आज तुम्हाला सगळं याच्यामध्ये दाखवलेलं आहे. तर हे इन्स्टंट पिठाचं मी मिक्स घेतलेलं आहे 200 ग्रॅमचं. हे बघू शकता तुम्ही, कोणत्याही कंपनीचं तुम्हाला मिळेल तुमच्या एका मिठाईच्या दुकानामध्ये, मेडिकल स्टोअरमध्ये पण उपलब्ध असतात आजकाल. तर हे पीठ घेतल्यानंतर चांगलं हाताने याला चांगलं स्मॅश करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला पाहिजे ते गार पाणी, तुम्ही दुधामध्ये किंवा कोमट पाण्यामध्ये अजिबात मळायचं नाही. थंड आपलं रोजचं रूम टेम्परेचरचं पाणी घ्यायचं आणि अगदी थोडंसं ओतत जायचं, जास्त एकदम ओतायचं नाहीये. थोडंसं ओतून हा असा मिक्स असा गोळा तयार करायचा आहे. तुम्ही बघू शकता याला एक ग्लास पाण्यामधले अर्धा ग्लास पाणी सुद्धा संपलेलं नाही, इतकं कमी पाण्यामध्ये मी हे मळालेलं आहे. बघू शकता हे अर्धा इतकं ग्लासच पाणी फक्त मी वापरलेलं आहे. थोडं थोडं करत टाकायचं पाणी आणि इतकं सॉफ्ट असं हे पीठ तयार करून घ्यायचं आहे आपलं. बघू शकता अगदी खव्यासारखं हे पीठ तयार झालेलं आहे. आता याचे गोल छोटे गोल बॉल्स तयार करून घेऊ. याचे जास्त मोठे गोल बॉल्स तुम्ही बनवू नका, कारण खूप हा पाकामध्ये टाकल्यानंतर गुलाबजाम खूप मोठा होतो. जर तुम्हाला मोठे मोठे गुलाबजाम हवे असतील तर तुम्ही नक्की बनवा, परंतु जर लहान मुलां घरात असतील तर असे बॉल्स तुम्ही बनवू शकता. बघू शकता 200 ग्रॅमच्या पाकिटामध्ये हे जवळजवळ 40 बॉल तयार झालेले आहेत. याचे गुलाबजाम ही खूप मोठे होतात, मीडियम असे साईजचे तयार होतात. तर आपल्याला त्याच्यासाठी करायचा आहे तो पाक. गुलाबजामसाठी आवश्यक असतो तो पाक. हा आपल्याला गरम पाक घ्यायचा आहे, त्याच्यामुळे अगोदर गुलाबजाम तळून ठेवायचे नाहीत. पाक तयार झाल्यानंतर आपण गुलाबजाम घेऊया करायला. मी ह्या गुलाबजामसाठी 1.5 वाटी साखर वापरलेली आहे. तुम्ही बघू शकता मी पातेल्यामध्ये ही 1.5 वाटी साखर टाकून घेतली आहे. अगोदर 1 वाटी टाकली होती तुम्हाला प्रमाण दाखवण्यासाठी, आणि साखर बुडेपर्यंत पाणी वरती टाकलं आणि अर्धी वाटी नंतर टाकून घेतली. अशी मिळून मी 1.5 वाटी साखर याच्यासाठी वापरलेली आहे, कारण इन्स्टंट पिठाच्या ला जास्त पाक आपण घ्यायचा नाही, कारण हे जास्त पाक पितात तर त्याच्यामध्ये पाक जरा जास्त शोषला जातो, त्यामुळे मापातच आपण पाक तयार करायचा आहे. साखर पूर्ण विरघळेपर्यंत हा पाक आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. बघू शकता सगळी साखर विरघळली आणि थोडंसं या साखरेच्या चाचणीला चिकटपणा येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एक तारी दोन तारी असा काही पाक तयार करू नका तुम्ही, फक्त त्याला चिकटपणा आला. साखर विरघळल्यानंतर थोडासा पाकाला चिकटपणा यायला लागतो. असा चिकटपणा आला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. बघू शकता तार तयार होत नाही, परंतु थोडासा हाताला हे पाक साखरेचा पाक आपला चिकट लागतो इथपर्यंतच हा पाक मी तयार करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण टाकूया थोडीशी विलायची पावडर. पाक मी गॅस बंद केल्यानंतर ही विलायची पावडर टाकून घेतली, कारण याचा फ्लेवर छान लागतो नंतर टाकल्यानंतर. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण तोपर्यंत मी एका कढईमध्ये तेल गरम करायला इकडे ठेवलेलं आहे. आपला असा पाक करून घ्यायचा, 2 ते 3 मिनिटात पाक तयार होतो. आणि मग थोडेसे केसरच्या 2-3 काड्या मी टाकलेल्या आहेत. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. मी आता हे गुलाबजाम आहेत ते आता आपण तळून घेऊया. तर छान असा आपला हा पाक तयार आहे. पाक एका साईडला ठेवायचा आणि गुलाबजाम तळायला घ्यायचेत आपण. तेल चांगलं तापून घ्यायचे आणि खव्याच्या गुलाबजामपेक्षा हे गुलाबजाम पटकन लाल होतात. तुम्ही बघितले असतील, तुम्ही जर ही खव्याच्या गुलाबजामची रेसिपी पाहिली नसेल तर नक्की पहा. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देते. खव्याचे गुलाबजाम तळायला थोडा उशीर लागतो, त्याच्यावर लगेच लालसरपणा येत नाही, परंतु या इन्स्टंट मिक्समध्ये गुलाबजाम लगेच लाल होतात. पटकन हलवावे लागतात, नाहीतर हे असा लगेच त्याला डार्क कलर चढतो. पहिले तेल तापलं नव्हतं त्यामुळे मी 2 मिनिटात जास्त कलर त्याला डार्क आलाय. त्याच्यानंतर आपले गुलाबजाम आपण परफेक्ट असे प्रमाणामध्ये करून घेऊ शकतो. बघू शकता लगेच त्याला लाल कलर येतो, त्यामुळे पटकन हलवायचे त्यांना. आणि गॅस हा कमीच ठेवायचा आहे, जास्त फास्ट गॅस ठेवू नका, नाहीतर त्याच्यावर खूप डार्क कलर येईल. असे सगळे गुलाबजामचे बॉल तळून लगेच पाकामध्ये आपल्याला टाकायचे, बाहेर ताटामध्ये वगैरे काढून घ्यायचे नाहीयेत, त्यामुळे काय होतं गरम गरम पाक आतमध्ये जाण्यासाठी मदत होते. असे सगळे गुलाबजाम आता आपण तळून घेऊया. अतिशय छान असे गुलाबजाम तयार होतात. तुम्हाला जर ही गुलाबजाम बनवायचे असतील तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. छान असे आणि टेस्टी गुलाबजाम तयार होतात. बघू शकता तुम्ही पाकात टाकले की थोडासा आकार त्याचा मोठा मोठा व्हायला लागला आहे. अजून थोड्या वेळाने गुलाबजामचा आकार बघू शकता किती मोठे आपले गुलाबजाम तयार झालेत. मुलांसाठी बनवायचे असतील तर एवढा आकार छान आहे, मीडियम.
छान आपले पाक मुरलेले आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. साध्या, सोप्या आणि सिंपल रेसिपी मी नेहमी दाखवत असते. कमी साहित्यामध्ये या रेसिपी कशा बनवायच्या ते मी या आपल्या चॅनलवरती दाखवत असते. माझ्या अशा अनेक रेसिपी आहेत की मी कमी साहित्यात पटकन होणाऱ्या बनवल्या. छान असे आपले इन्स्टंट गुलाबजाम तयार आहेत. Thank you.